कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय आमदार साहेब, कुलगुरू साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जातोय. अतिशय आणि वर्षभर त्यांच्याकडे हे जांभळाचा ज्यूस आपल्याला मिळतो, जो आपल्याला सर्वांना माहिती आहे की तो डायबिटीजसाठी अतिशय गुणकारी असतो. जरा कुठे सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. वा. यानंतर प्रगतशील महिला शेतकरी, रेडी मिक्सेस बिझनेस KVKचं ट्रेनिंग घेऊन खऱ्या अर्थानं व्यवसायामध्ये उभ्या राहिलेल्या या सीमाताई, जरा उपस्थितांना विनंती असेल आपण टाळ्या वाजवा. आणि पुरस्कार्थींनी जे प्रशिक्षणाचा हेतू आहे तो खऱ्या अर्थानं साध्य करणाऱ्या आदरणीय सीमाताई. यानंतर कृषी उद्योजक श्री अरुण बाळू उचाळे, मुक्काम पोस्ट शिरापूर, तालुका पारनेर, मुक्त गोठ्यामध्ये 25 ते 30 गायी यांचं संगोपन करून अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळ दुधाचं संकलन आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण यांचं स्वागत करूया मित्र हो. यानंतर प्रगतशील पशुसंवर्धन शेतकरी अनिल शंकर वाघ, अनिल शंकर वाघ, माईकच्या इथे यायचं पटकन. अनिल शंकर वाघ, मुक्काम पोस्ट पहाडदरा, तालुका आंबेगाव, महाराणावर विविध जातींच्या शेळ्यांची पैदास करून शेळी पालन कर. बाळू तुकाराम वडेकर, पिंपरी, तालुका आंबेगाव. मित्र, सेंद्रिय शेती, आदिवासी मधुमक्षिका, स्ट्रॉबेरी लागवड, शेतीतील वेगवेगळे आधुनिक प्रयोग करणारा हा शेतकरी बाळू तुकाराम वडेकर
दोघे जण इकडून या. हा, इकडे बघा.
यांचाही सत्कार या ठिकाणी. मिलेट शेतकरी बाळू शंकर भेंडारी,
इकडे बघा.
आता पुरस्कार स्वीकारणारे अतिशय नैसर्गिक शेती, आदिवासी शेतकरी, मिलेट शेती, गटबांधणी, शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून शेतमाल विक्री, सामाजिक कार्यात सुद्धा अग्रेसर असणारे हे शेतकरी यांचा सातत्यानं शेती आणि कृषी याच्यावर अतिशय शोधक पत्रकारिता करणारे, पर्यटनावरही लिहिणारे आणि अतिशय जिज्ञासू असे पत्रकार खरात यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. आणि सुजाताताईंबरोबर खरोखर त्यांचे आधारस्तंभ संजय खेडकर, उपसरपंच कांदळी, वडगाव कांदळी. वा.
शेती शाळा, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड, त्याचबरोबर कृषी यांत्रिकीकरण, कोल्ड स्टोरेज, अस्तरीकरण, गोपीनाथ मुंडे अपघात विम्याचं काम, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, जलयुक्त शिवार, पडकई विकास योजना या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणारा हा अधिकारी यांचा आज सन्मान या ठिकाणी होतोय. मावळ तालुक्यातील आदरणीय विकास कैलासगिरी गोस्वामी या ठिकाणी होतोय. यानंतर शुभ पशुसंवर्धन अधिकारी नोंदणी करणं, शेतकरी उत्पादक कंपनीची स्थापना करणं, स्मार्ट प्रकल्पांतर्गत शेती शाळा, शेतकरी अभ्यासाचे दौरे करणं, अशा विविध कामामध्ये अतिशय प्रयोगशील असे असणारे आदरणीय धोंडी. त्याचबरोबर विशेष पुरस्कार या ठिकाणी दिला जातोय आपल्याच परिसरातील अभिनंदन.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.